पेण तालुक्यातील बोरगाव ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या तांबडी येथील जाणाऱ्या ओव्हरलोड डंपरने तांबडी आदिवासी वाडी येथील नाम्या निरगुडा या मोटरसायकल स्वारास धडक दिल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून या अपघातात त्याचा पाय निकामी झाल्याचे समजते. याबाबत सविस्तर वृत्त असे की मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4च्या सुमारास ओव्हरलोड डंपरने पेणकडून तांबडीकडे जात असलेल्या दुचाकीस्वारास धडक दिली, ज्यामध्ये नाम्या निरगुडा हा दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. दुर्दैवी बाब म्हणजे सदर अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केले तर नाम्या निरगुडाला वैद्यकीय उपचारासाठी पेण येथील रुग्णालयात दाखल करण्यात येऊन तेथून प्रायव्हेट हॉस्पिटल म्हात्रे यांच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आले असून अपघातग्रस्ताच्या एका पायाला गंभीर दुखापत झालेली आहे. तर या अपघाताचा तपास पेण पोलिसांकडून करण्यात येत आहे.